नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं विनंतीज किचनमध्ये स्वागत करते. आज मी बनवते गाजराचा हलवा, अगदी साध्या पद्धतीने बरं का, पण टेस्टला खूप मस्त, खाणारा पुन्हा पुन्हा मागून खाईल इतकी भारी टेस्ट येते याला. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. मी यामध्ये खव्याचा वापर करणार नाही, त्याऐवजी काय टाकणार आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आपण पहिलं तर ड्रायफ्रूट छान तुपामध्ये भाजून घेतले, ते बाजूला काढून त्याच कढईमध्ये मी गाजराचा किस करून घेतला होता तो टाकून घेऊयात आणि छान याला परतायचं आहे आपल्याला. मी यामध्ये दोन ते तीन चमचे तूपसुद्धा टाकलं आहे नंतर, आणि नंतर मी पाच सात मिनटं हे वाफ द्यायला ठेवलं होतं. पहा, आता आपण हे एकजीव करून वाफ द्यायला ठेवलं होतं मस्त. आता मी यामध्ये दीड वाटी साखर टाकणार आहे. थोडीशी साखर कमी टाकायची, जास्त साखर टाकायची नाही, कारण गाजराला सुद्धा गोडवा असतो. जसं जसं आटायला सुरुवात होईल, म्हणजे गाजराचा हलवा बनत येईल तसा तसा तो गोडवा त्याच्यामध्ये ॲड होत जातो आणि मग खूप जास्त गोड व्हायला नाही पाहिजे, म्हणून साखर थोडीशी जपून टाकायची. आता ही साखर एकजीव होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे आणि पुन्हा वाफ द्यायला ठेवायचं आहे. पहा, आता हे पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. खरं तर गाजराचा हलवा बनायला कमीत कमी अर्धा तास किंवा पाऊण तास लागतोच लागतो. बारीक आचेवरती आपण हे शिजवून घ्यायचं आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही. व्हिडिओ स्किप करून म्हणजे थोडे थोडे पॉईंट त्याच्यामधले घेऊन मी व्हिडिओ तयार केला आहे, म्हणून हा फक्त साडेतीन मिनिटाचा आहे. खरं तर गाजराचा हलवा बनायला अर्धा ते पाऊण तास लागतोच लागतो. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. छान परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला यामध्ये वाफ द्यायला ठेवायचं आहे बरं का. वाफ देऊन झाल्यानंतर मी यामध्ये विलायची पूड टाकून घेतली आहे. आता हे पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि वाफ द्यायला ठेवून द्यायचं आहे. आणि वाफ देऊन झाल्यानंतर पहा, मी यामध्ये एक वाटी हा साई आहे दुधावरची, ती मस्त फेटून घेतली आणि यामध्ये टाकून घेतली. खव्याचा वापर नाही करणारे, त्याऐवजी आपण साई टाकायची, याने खूप छान टेस्ट येते गाजराच्या हलव्याला. मस्त वाफ दिली आणि छान हे परतून घ्यायचे. पहा, बऱ्यापैकी आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे.
याला परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा मी दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफ द्यायला ठेवलं होतं. पहा, झाला आहे आपला गाजराचा हलवा तयार. एकदम मस्त दिसतोय पण खूप छान आणि टेस्टला तर एकच नंबर. नक्की करून बघा तुम्ही पण. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. आणि हा गाजराचा हलवा स्पेशल तुमच्यासाठी. कसा दिसतोय? मस्त दिसतोय की नाही? चला या गरमागरम खायला. कसा झाला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.